नमस्कार मित्रांनो, आपण काल परवा सर्व महापुरुषांसमोर सरकारमधले पदाधिकारी नाचताना बघितले. आपण व्यवस्थेला परेशान होऊन व्यवस्थेसमोर गुडघे टेकून आत्महत्या करणारी डॉक्टर मुंडे घराण्यातील मुलगी, गरीब घराण्यातील मुलगी बघितली. आपण काल परवा अमित शहा मुंबईमध्ये आले आणि भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन होताना देखील बघितलं. एकीकडं शेतकऱ्यासाठी तयार झालेली व्यवस्था उद्ध्वस्त होत असताना दुसरीकडे भाजप कार्यालयाचं करोडो रुपयाचं खर्च करून बांधण्यात येणारं नवीन कार्यालय. सरकारने गोरगरीब कष्टकऱ्याच्या टॅक्समधून पैसा घेऊन जे कार्यालय बांधले, त्यात एसी लावल्या, त्या कमी पडल्या म्हणून पुन्हा पक्षाचे कार्यालय उद्घाटन करण्यासाठी गृहमंत्री येत आहेत. अक्षरशः थंडी मला वाजतीये आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याचं हे पीक आपण बघू शकता. उरलं सुरलं निसर्गाने हिरावून या ठिकाणी शेतकऱ्याकडनं घेतलेलं आहे. अक्षरशः निसर्ग शेतकऱ्यावर कोपलेला आहे. अशामध्ये सरकार देखील भग्याची भूमिका घेत आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारने पैसे टाकलेले नाहीये. नागपूरला मोर्चा उद्या आहे. मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि शेतकऱ्यांनी देखील शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी रिंगणात उतरावं. खर तर सरकारला लाज वाटत नाहीये, सरकारला लाज राहिलेली नाहीये, यांनी लाजा विकून खाल्लेल्या आहे आणि अशा शेतकऱ्याच्या मेहनतीवर पाणी फिरताना आपण या ठिकाणी बघतोय आणि याचा उद्रेक कुठतरी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तीनही मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याची चेष्टा न करता शेतकऱ्यांना मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकावी. तुम्ही दिलेली मदत जरी शेतकऱ्याच्या पाचीला पुजणार नसली तरी शेतकऱ्याला आधार मिळतंय, लेकराचं दप्तर घ्यायला पैसे या ठिकाणी मिळतंय, पुस्तकं घ्यायला पैसे या ठिकाणी मिळतंय. तेवढं जरी ओझं खांद्यावरचं तुम्ही पाठीवर आणलं तर तुमचे उपकार राहतील, अन्यथा आमच्याकडे आमच्या हातात दांडुकणे राहतील आणि उद्या तुमचे ढुंगणं राहतील. तुम्हाला चोपल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी अत्यंत संवेदन शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.